काही प्रश्न असाही निर्माण करतील, महाराज पण तो ईश्वर वास्तवात आहे का? कथेचा तिसरा दिवस सुरू होता आणि त्या दिवशी काही जण जवळ आले आणि त्यांनी विचारलं, महाराज गेल्या 3 दिवसापासून तुम्ही परमात्म्याचं नाम सांगता, ईश्वराचं नाम सांगताय, पण तो ईश्वर खरंच आहे का? तो तुम्हाला कधी भेटला का? तुम्ही त्याला कधी पाहिलं का? आणि जर भेटला असेल तर कुठं भेटला याचा पत्ता आम्हाला सांगावा. गुरुत्वाकर्षणाचा बलाचा नियम तुम्हाला सांगतो. विद्युत बल सुरू केल्याशिवाय जमिनीच्या खालचं 40 फुटापर्यंत पाणी जर वर येऊ शकत नाही तर तुझ्या बंगल्याच्या बाजूला असणारं नारळाचं झाडही 40 फुटाचं आहे आणि गुरुत्वाकर्षण बलाचा नियम सगळीकडे लागू होतो. मग तिला झाडाच्या खाली अशी कोणती मोटर बसवलेली आहे की जी मोटर खालचं पाणी नारळात नेऊन ठेवते? ज्या ईश्वराची खऱ्या अर्थानं आम्हाला प्राप्ती करायची आहे. काही प्रश्न असाही निर्माण करतील, महाराज पण तो ईश्वर वास्तवात आहे का? तो ईश्वर खऱ्या अर्थानं आहे का? याही प्रश्नाचे उकल खऱ्या अर्थानं उद्या कुणाच्या मनामध्ये सुरुवातीला हा प्रश्न राहू नये म्हणून याही प्रश्नाचं उत्तर घेण्याचं व्यासपीठाच्या पूर्वार्धामध्ये या कथेच्या आपण प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणूनच प्रश्न असा निर्माण होतो, महाराज ज्या परमात्म्याच्या चरणावर आम्हाला जायचं आहे, मार्ग दाखवणारे संतरूप आहे, पण तो ईश्वर वास्तवात आहे का? आता काही प्रश्नांची उत्तरं तुम्ही देणं अपेक्षित आहे आणि ते तुमच्याकडून मिळावी ही मात्र अपेक्षा आहे. आता खऱ्या अर्थानं जर 15 लाख माकडं 15 लाख टाईपरायटरवरती सलग 15 वर्ष टाईपरायटरवरती बटणं दाबत राहिली तर माझा तुम्हा सगळ्यांना प्रश्न आहे, त्यामधून एखादं गीत तयार होईल का? मातीचा ढिगारा समोर पडलेला आहे, 10 वर्ष आपण सातत्यानं त्या ढिगाऱ्याकडे पाहतो आहोत, मग त्यातून एखादं मडकं तयार होईल का? मग 15 वर्ष 15 एखाद्या लाख टाईपरायटरवरती 15 लाख माकडं बटणं दाबत राहिली, पण त्यातून मोहम्मद रफीचं एकही गीत निर्माण होऊ शकत नाही. मातीचा ढिगारा पडलेला आहे, पण त्या ढिगाऱ्याकडे आम्ही पाहत राहिलो, त्यातून एक मडकंही तयार होत नाही. तर मग खऱ्या अर्थानं चल स्वरूपामध्ये असणारं एवढं मोठं ब्रह्मांड हे आपोआप तयार झालं असेल का? ते ज्यानं निर्माण केलेलं आहे तो जगाचा मालक, ब्रह्मांडाचा धनी म्हणजे देव आहे. आता खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं, 2 महिन्यापूर्वी एका कथेच्या माध्यमातून मला एका ठिकाणी हाच प्रश्न विचारला होता. कथेचा तिसरा दिवस सुरू होता आणि त्या दिवशी काही जण जवळ आले आणि त्यांनी विचारलं, महाराज गेल्या 3 दिवसापासून तुम्ही परमात्म्याचं नाम सांगता, ईश्वराचं नाम सांगताय, पण तो ईश्वर खरंच आहे का?
तो तुम्हाला कधी भेटला का? तुम्ही त्याला कधी पाहिलं का? आणि जर भेटला असेल तर कुठं भेटला याचा पत्ता आम्हाला सांगावा. तो जर दिसला असेल तर कुठं दिसला याचा पत्ता आम्हाला सांगावा, नाहीतर 3 दिवसापासून सांगताय ते आता बंद करावं. म्हटलं आता ठीक आहे, उत्तर तर दिलंच पाहिजे आणि उद्या हाही प्रश्न तुमच्या मनात राहू नये पण याचाही उत्तर आपण व्यासपीठावर शोधण्याचा प्रयत्न करूयात. मी त्याला सहज विचारलं, कारण ती katha खारघरला होती, आणि मी त्याला विचारलं की दादा, खऱ्या अर्थानं तुम्ही कथेला आलात पण करता काय? तो म्हटलं मी एक अधिकारी आहे. म्हटलं अधिकारी आहात आणि आज कथेला आलात, मग कथेला ऑफिसवरून आलात आणि लगेच आलात का? म्हटलं नाही महाराज, घरी गेलो, बॅग ठेवली, आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर खऱ्या अर्थानं इथपर्यंत आलो. म्हटलं अच्छा, म्हणजे आता खऱ्या अर्थानं राहिला कुठं? म्हटलं 5व्या फ्लोअरला. म्हटलं अरे बा, मग 5व्या फ्लोअरला राहता इकडं पाण्याचं कसं काय? म्हटलं अत्यंत व्यवस्थित आहे, पाणी वेळच्या वेळेवर येतं. म्हटलं अरे वा, पाणी येतं म्हणजे वरून येतं का? नाही म्हटलं महाराज, घरामध्ये नळ आहे, नळाला पाणी येतं. म्हटलं अरे वा, नळाला पाणी येतं तर? म्हटलं नाही महाराज, अहो नळाला पाणी येतं हे आपल्याला दिसतं, पण त्यासाठी पाईपलाईन आहे आणि त्या पाईपलाईनमधून हे पाणी येतं. म्हटलं अच्छा, म्हणजे पाईपलाईनमधून पाणी येतं तर? म्हटलं नाही हो महाराज, अहो नळाला पाणी येतं हे आपल्याला दिसतं, त्यासाठी पाईपलाईन जोडलेली आहे हेही खरं आहे, पण त्याखाली बोरवेल आहे आणि त्या बोरवेलमधून हे पाणी इथपर्यंत येतं. मग म्हटलं राजा, जर बोरवेलमधून पाणी इथपर्यंत येतं तर ते आपोआप येतं का? त्याला वाटलं महाराज कोरोनाच्या काळामध्ये कोरोना झालेले दिसत आहेत, म्हणून त्यानं विचारलं महाराज असं नाही, अहो पृथ्वीचा वैज्ञानिक नियम असं सांगतो की खऱ्या अर्थानं पृथ्वी तलावरती गुरुत्वाकर्षण आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये ग्रॅव्हिटी असं म्हणतो, आणि ती ग्रॅव्हिटीचा दाब इतका प्रचंड आहे, जोपर्यंत त्या बोरवेलमध्ये आपण मोटर टाकत नाही आणि त्याला विद्युत दाब जोडत नाही तोपर्यंत ते पाणी 5व्या माळ्यावर येऊ शकत, त्याशिवाय ते पाणी येणार नाही. मग त्याला एकच प्रश्न विचारला, दादा जर खऱ्या अर्थानं गुरुत्वाकर्षणाचा बलाचा नियम तुम्हाला सांगतो, विद्युत बल सुरू केल्याशिवाय जमिनीच्या खालचं 40 फुटापर्यंत पाणी जर वर येऊ शकत नाही, तर तुझ्या बंगल्याच्या बाजूला असणारं नारळाचं झाडही 40 फुटाचं आहे आणि गुरुत्वाकर्षण बलाचा नियम सगळीकडे लागू होतो. मग तिला झाडाच्या खाली अशी कोणती मोटर बसवलेली आहे की जी मोटर खालचं पाणी नारळात नेऊन ठेवते? ती जी मोटर आहे, ती जी चेतना आहे, ती चेतना म्हणजे भगवान परमात्मा आहे. आता हे उत्तर एकाला पटलं आणि तो जागेवर बसला, पण अजून ती गजन होतेच. त्यातला दुसरा म्हटला, महाराज हे पटण्यासारखं होतं पण पटलंच असं नाही.
म्हटलं ठीक आहे. मी जेव्हा कथेला आलो तेव्हा मी तुमच्या सोसायटीच्या खालून चाललेलो होतो. शांतपणे ऐका, वाक्य फार सोपं आहे, शब्द फार सोपे आहेत, पण पुन्हा मनामध्ये हा प्रश्न कधी येणार नाही, उत्तर घेणं अपेक्षित आहे. म्हटलं तू त्या ठिकाणी व्यायाम करत होता. हो म्हटलं, आमच्या सोसायटीच्या खाली जिम आहे, त्या जिममध्ये रोज संध्याकाळी मी व्यायाम करतो. म्हटलं अरे वा, म्हणजे तिथं तू सारखा काहीतरी रुमाल घेऊन गालावरती पुसत होता. म्हटलं महाराज वेडे आहात का? अहो व्यायाम करताना घाम येत होता, तो घाम येत असल्यामुळं मी तो घाम रुमालानं पुसत होतो. म्हटलं अरे वा, म्हणजे जिमवरून झाल्यानंतर व्यायामशाळेतून तू सरळ कथेला आला. म्हटलं नाही महाराज, इथून मी घरी गेलो, घरी आंघोळ केली आणि मग तुमच्या कथेला आलो. म्हटलं अरे वा, असं केलं तर. मग आता ज्यावेळेस तुझा व्यायाम सुरू होता त्यावेळेस तुला घाम येत होता, तो कसा? तो म्हटला शरीरामध्ये विज्ञान नियम असं सांगतो की जेव्हा खऱ्या अर्थानं शरीरामध्ये जी काही तंतू आहेत त्या शरीराच्या त्वचेच्या तंतूंमधून तो घाम शरीरावाटे बाहेर पडतो. मग म्हटलं अच्छा असं होतं म्हणून घाम येतो. मग म्हटलं तू ज्यावेळेस आंघोळ करायला गेला त्यावेळेस त्याच तंतूंमधून ते पाणी तुझ्या शरीराच्या आत गेलं असेल. प्रश्न चुकीचा आहे का? म्हटलं महाराज असं होईलच कसं? अरे म्हटलं असं होणारच नाही, याचं कारण असं आहे, तू व्यायाम करत असताना आपोआप तुझ्या त्वचेचा दरवाजा उघडला जातो छिद्ररूपी, आणि त्यातून शरीरातला टाकाऊ खऱ्या अर्थानं जल म्हणजे घाम बाहेर अंघोळीला बसतो, त्यावेळेस आपोआप ती छिद्र बंद होतात. ती बंद करणारी झडप जी चावी आहे ती चावी ज्या चैतन्याची आहे तो जगाचा मालक भगवान परमात्मा आहे. आता मात्र खऱ्या अर्थानं त्यातल्या तिसऱ्यालाही हे पटलं, पण पटल्यानंतर त्यानं पुन्हा विचारलं, महाराज हे जरा पटण्यासारखं होतं पण आणखी काही? म्हटलं ठीक आहे, आता मला सांगा, आता इथं सगळे शेतकरी आहेत बरोबर, माती काळभोर आहे आणि 1.25 लाखापर्यंत आता इकडं गुंठ्याचाही बाजारभाव गेलेला आहे, त्यामुळं तुमचं बरं चाललेलं आहे. पण येताना मी पाहिलं, ज्यावेळेस बनकर फाट्याच्या पुढं निघालो ऊस होता, पुढं मिरचीचीही लागवड आहे, त्यापुढं वांगीही पाहिले, आणि मला प्रश्न असा पडला, माती सगळीच काळभोर आहे, पण त्या काळभोर मातीमध्ये पाणीही सारखंच आहे आणि खताच्या मात्रा मग नत्र असू द्या, पालाश असू द्या, स्फुरद असू द्या, त्याचीही मात्रा सारखीच आहे. पण येताना पाहिला ऊस गोड होता आणि पुढं 500 मीटरवर आल्यानंतर पुढं असलेली मिरची ती मात्र तिखट होती आणि त्या पुढं कारलं ते कडू होतं, माती एकच होती.
पण एकच माती, एकच पाणी, एकच खत आहे. त्यातून निघणारी मिरची मात्र खऱ्या अर्थानं तिखटपणा देते, कारलं कडूपणा देतं आणि ऊस मात्र गोडी देतो. हे मॅनेजमेंट ज्याचं आहे तो जगाचा मालक म्हणजे भगवान परमात्मा आहे. कारण जानेवारी महिन्यामध्ये सूर्य आम्हाला हवाहवासा वाटतो, आम्ही सकाळी 11 वाजले तरी त्या खाली बसतो. पण जेव्हा खऱ्या अर्थानं जून सुरू होतो तेव्हा मात्र सकाळी 9:30 वाजले आम्ही घराकडं, गोठ्याकडं, सावलीकडं धाव घेतो. सूर्य एकच आहे, पण ब्रह्मांडाचं गणित, त्याचं गुणोत्तर मात्र कोण बसवतं? तो बसवणारा जो कोणी आहे तो जगाचा मालक भगवान परमात्मा आहे. आता मात्र एकाला तेही पटलं, तोही खाली बसला, पण अजून दोन बाकीच होते. आता त्याला विचारलं, बाबा ठीक आहे, तू म्हणतो ते मी मान्य करतो, पण आता मला सांग तुझ्याकडं गाडी कोणती आहे? कारण सध्या GST कमी झाल्यामुळं ह्या दसऱ्याला बऱ्याच गाड्या आल्या आणि GST कमी झाल्यामुळं म्हटलं तुझ्याकडे आता एखादी गाडी असेल, मग कोणती आहे? तो म्हटला माझ्याकडे होंडा सिटी आहे. म्हटलं कधी घेतली? म्हटलं 2018ला घेतली. आणि आता गाडी विकायची आहे, कारण दुसरी घ्यायची, मॉडेल अपग्रेड झालेलं आहे आणि मला नवीन गाडी घ्यायची आहे. म्हटलं का? होंडा सिटी 2017मध्ये घेतली, तिला 4 चाकं आहेत, बरोबर? आत्ता घेशील तिलाही 4 चाकं आहेत, तिलाही 2 वायफर आहेत, हिलाही 2 वायफर आहेत, काचाही सारख्या, शीट लेवलही सारखी आहे, मग का घ्यायची? म्हटलं महाराज वेडे आहात का? अहो खऱ्या अर्थानं 2017मध्ये जे मॉडेल होतं आणि आता 2025मध्ये मी घेतोय ते 1.6 पर्यंत गेलंय, इतकं अपग्रेड झालंय. म्हटलं मग 2017 साली ज्या इंजिनियरनं जो होंडामध्ये काम करत होता त्याला कळलं नाही का की 2024 2025मध्ये काय गरज आहे, काय हवंय? हे अपग्रेशन त्याला 8 वर्षापूर्वी कळालं नाही का? म्हटलं कळेलच कसं, 8 वर्षानंतर जे हवंय ते नंतर कळेल ना. म्हणून तर दरवर्षी मॉडेल बदली होत, मग ते मोबाईलचं असू द्या, खऱ्या अर्थानं कपड्याचा ब्रँडही असू द्या किंवा चारचाकी गाडीही असू द्या, पण ती दरवर्षी अपग्रेड होत जाते, दरवर्षी बदलत जाते. कारण पुढच्या वर्षी मार्केटमध्ये काय येणार आहे हे एक वर्ष आधी त्या इंजिनियरला कळत कळत हजारो लाखो करोडो वर्षापूर्वी जगाच्या मालकानं एकच गाडी देह नावाची बनवली. इंडिकेटर एकदाच फिट केलेत, हॉर्न एकदाच बसवलंय, टायरही दोन्ही एकदाच दिलेत आणि स्टेरिंगही एकदाच दिलंय. पण एवढे लाखो करोडो हजारो वर्ष निघून गेले, पण त्या मॉडेलमध्ये एकदाही बदल करण्याची गरज पडली नाही किंवा ब्रह्मांडाच्या शेवटच्या अंशापर्यंत पडणार नाही. हे ज्या इंजिनियरनं बनवलेलं आहे तो इंजिनियर म्हणजे देव आहे.
कारण लक्षात घ्या, आता खऱ्या अर्थानं 2017मध्ये फ्रंट कॅमेरे होते, 2025मध्ये कारला बॅक कॅमेरे आले. कारण आता पुढून सरळ येतील पण मागून कसे येतील माहीत? माणसंही अशीच झाली. पहिली माणसं तोंडावर बोलायची, आता पाठमोरी बोलतात. पहिली माणसं तोंडावर बोलायची, तोंडावर वारही करायची समोरासमोर, आता पाठमोरे वार करतात. पण पाठमोरे वार करणारे वाढले, ब्रह्मांडात बदलही अनेक झाले, पण जे मॉडेल काल बनवलेलं आहे ते आजही असंच आहे, उद्याही असंच राहणार आहे. त्यात बदल करायची गरजच वाटत नाही, कारण ज्या इंजिनियरने ते बनवले तो जगाचा मालक ईश्वर आहे. आता याही पुढे जाऊन जर सांगायचं म्हटलं तर खऱ्या अर्थानं प्रत्येक देशाला चालवणारा कोणीतरी पंतप्रधान राष्ट्रपती आहे, त्याशिवाय देश चालतो का? मग 120 कोटी लोकसंख्या असणारा देश जर खऱ्या अर्थानं एका राष्ट्रपतीशिवाय पंतप्रधानाशिवाय चालू शकत नाही, एवढी मोठी ग्रहमाला त्यातही पृथ्वी आहे, मग तिला चालवणारा जर कोणी असेल, बरं खऱ्या अर्थानं यांच्याकडून चुका होऊ शकतात, पण त्या मालकाकडून कधीही चूक होत नाही, कारण खऱ्या अर्थानं बनवलेलं ब्रह्मांडच त्यांनी बनवलेलं आहे. आणि एवढं जेवढं मोठं मॅनेजमेंट ज्याचं आहे तो मॅनेजमेंटचा ब्रह्मांडातला सगळ्यात मोठा गुरु म्हणजे भगवान परमात्मा ईश्वर आहे.
चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते,
चाले हे शरीर कोणाची असते.
वा
विको विद्येत जगाताना चाले हे शरीर कोणाची असते,
चाले हे शरीर कोणाची असते, चाले शरीर कोणाची असते,
चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते.
वा
कोण बोलाविते हरिवीण, कोण बोलाविते हरिवीण, देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण.
कोण बोलविते हरिवीण, कोण बोलविते हरिवीण, देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण, एक नारायण.
सगळे ब्रह्मांडाचे गंधर्व आज एकाच जागी आलेत का? एकदा जोरदार कडाडून टाळ्या होऊन जाऊ द्यात महाराज. लक्षात घ्या, अहो भगवंताच्या सत्तेशिवाय तर पानही हलू शकत नाही आणि त्याच्या सत्तेशिवाय आपण श्वासही घेऊ शकत नाही. म्हणून जगाच्या मालकानं जे आम्हाला दिलेलं आहे त्याबाबत आम्ही त्याचं ऋणी राहणं अत्यंत गरजेचं आहे. पण इथे एक वाक्य फार महत्त्वाचं आहे. ब्रह्मांडाच्या धन्यानं या ब्रह्मांडातली प्रत्येक गोष्ट आम्हाला दिली, पण खऱ्या अर्थानं एक गोष्ट मात्र सगळ्यांना सारखी नाही दिली. आणि जर कोणती गोष्ट ती असेल तर या देहाचा विकास, म्हणजे खऱ्या अर्थानं शरीराचा विकास तो जगाचा मालक करतो. तुम्ही एक महिना झोपून जरी राहिलात तरी तुमची नखं वाढणार आहेत. तुम्ही व्हेंटिलेटरवर जर राहिलात पण आतून जर चालू असेल, हवेमुळं नाही, कारण कोरोनाच्या काळात त्या हवेमुळंच बरेच जणांचे लाखाने बिल गेले. पण जर खरंच वास्तव चैतन्य अंतःकरणात असेल तर दाढी वाढल्याशिवाय राहत नाही. तुम्ही झोपून राहिलात तर शरीराचं वन आणि वजन वाढल्याशिवाय राहत. शरीर कधीही थांबत नाही. परमात्म्यानं तुम्ही काम करा करू नका, कर्म करा करू नका, पण देहाचा विकास मात्र केलेला आहे. पण या जगाच्या मालकानं प्रत्येकाच्या बुद्धीचा मात्र विकास केला नाही. आणि तो विकास करण्यासाठी जो खऱ्या अर्थानं महामार्ग आहे तो महामार्ग म्हणजे संत चरित्र आहे. कारण लक्षात घ्या महाराज, आता जर पाहिला गेलं तर जगाच्या मालकानं सगळ्यांची बुद्धी जर सारखी ठेवली असती, सगळ्यांना दोन हात दिले, सगळ्यांना दोन पाय दिले, सगळ्यांना दोन डोळे दिले, सगळ्यांना नाक दिलं, पण बुद्धीही मेंदू सगळ्यांना दिला, पण बुद्धी मात्र सगळ्यांना सारखी दिली नाही, नाहीतर सगळेच ज्ञानोबा तुकोबा झाले असते. पण त्या मार्गाने जात त्या पदापर्यंत जाण्यासाठी जो प्रवास आहे तो करावा कसा हे सांगणारा दिशादर्शक फलक म्हणजे संत चरित्र अध्यात्म आहे.